राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. महागाई भत्ता वाढीसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचं प्रेस रिलीज निर्गमित. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, Government of India, Ministry of Labour and Employment, Labour Bureau यांचं दिनांक 7 जून 2024 रोजीचं अत्यंत महत्त्वाचं हे प्रेस रिलीज. यानुसार बघा मित्रांनो, the All India CPI IW for February 2024 increase by 0.3%. यानुसार बघा मित्रांनो, फेब्रुवारी 2024मध्ये अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक 139.2 पॉईंटवरती थांबला आहे. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये 138.9 पॉईंटवर तो पोहोचला आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये परत 139.4 अंकांवरती पोहोचला आहे. आपल्याला माहीत आहे मित्रांनो, महागाई भत्ता निर्देशांक याच्या आधारेच महागाई भत्ता वाढ ही होत असते. आता मित्रांनो, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्याचा AICPIचा डाटा प्राप्त झाला आहे. त्यानुसार मित्रांनो, आतापर्यंत महागाई भत्ता हा 52.43% पोहोचला आहे. अद्यापही मित्रांनो, मे 2024 आणि जून 2024 या महिन्यांची आकडेवारी प्राप्त होणे बाकी आहे. ती प्राप्त झाल्यानंतर जुलै महिन्याचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांना किती वाढणार आहे हे आपल्याला समजणार आहे. सध्यापर्यंत एप्रिल महिन्याच्या आकड्यांवरती 52.43% अशी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक मोठी बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारीसुद्धा आपला महागाई भत्ता 50% होण्याची वाट बघत आहेत. बघूयात मित्रांनो, कर्मचाऱ्यांना हा महागाई भत्ता कधी प्राप्त होतो. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.